जे लोक येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत निवडून येणार नाही असे लोक इकडे तिकडे फिरतात. मी या गोष्टीला गांभीर्याने घेत नाही, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिली आहे. जालन्यातील काही प्रमुख पक्षाचे नेते शिंदेच्या संपर्कात असल्याचा दावा शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी केला होता. या दाव्यावर माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी प्रतिक्रिया दिली असून ज्याला शिंदे गटात जायचंय त्याने जावं असं गोरंट्याल म्हणाले. ज्या लोकांनी जालना नगरपालिकेची महानगरपालिका केली त्यांना जालन्यातील मोकाट कुत्र्यांच्या समस्येविषयी विचारा असं गोरंट्याल म्हणाले. फक्त नावासाठी महानगरपालिका झाली पण सुविधा काहीच नाही अशी खंत देखील माजी आमदार गोरंट्याल यांनी बोलून दाखवली आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे जालना जिल्हा दौऱ्यावर येत आहे आणि महाविकास आघाडीचे प्रमुख पक्ष अं, प्रमुख पक्ष नेते अं, एकनाथराव शिंदे संपर्कात असल्याचा दावा अं, ते तुमच्या स्पर्धेत स्पर्धे केलेला आहे. ह्याकडे कसं पाहणार की, अं,
हे मला नाही वाटतात. हे बघा, जे लोक निवडून येणार नाही पुढच्या नगरपालिका किंवा महानगरपालिका असे लोक इकडे तिकडे फिरतात, बाकी काय नाही. आणि प्लस मायनसचं राजकारण नेहमी असतो, त्यात विशेष गंभीर प्रमाणे याला विचार घेत नाही मी, काही सिरियस घेत नाही.
जातील मला वाटतं का ते जातील अं, शिंदेच्या शिवसेना जातील मला असं वाटतंय.
हा, हे बघा, द्याला उद्या महानगरपालिका जे येणार नाही आणि त्यांना माहित आहे की मी तिकीट देणार नाही, असे लोक जाणार, जाऊ द्या कोणाला जायचं. लोकांनी महानगरपालिका केली ना, त्यांना विचारा ना. फक्त नावासाठी महानगरपालिका झाली पण सुविधा काय? काही नाही.
आयुक्ताकडे काही त- तक्रार करण्याची?
आता आयुक्त तुम्हाला माहित आहे कोणाचा माणूस आहे? गेल्या नऊ वर्षापासून आयुक्त इकडच आहे, कोणतं काम आहे त्यांचं? ठीक आहे.